नमस्कार, मी Rajeev Bhangaokar, professionally chemical engineer from U D C T nineteen eighty two batch. Me brisk chemical इंडस्ट्रीजमध्ये partner आहे आणि एकोणीसशे एकोणनव्वदपासून ही कंपनी आम्ही डोंबिवलीत चालू केली आहे. Establishment of Brisk Chemicals nineteen eighty. आधी ठाण्याला सुरुवात केली होती आणि त्याच्यानंतर आम्ही नाईन्टीन एटी नाईनमध्ये डोंबिवलीला या जागेवरती प्रोडक्शन चालू केलं. डी एन एस बीचं इंट्रोडक्शन त्याच वेळेला झालं नाईन्टीन एटी नाईनमध्ये आणि गेली पस्तीस वर्ष I am proud to say that D N S B is with us and we are with D N S B. Naveen business ज्या वेळेला चालू होतो त्यावेळेला त्या बिझनेसमनची किंवा त्या मुलाची, त्या वयातल्या सत्तावीस, अठ्ठावीस, तीस वर्षातल्या मुलाची भावना अर्जुनासारखी असते. तो कन्फ्युज्ड असतो. आपण चांगली नोकरी सोडून आलोय, हे बरोबर का चूक, अशा कन्फ्युजनमध्ये तो असतो. तर त्यावेळेला या अर्जुनाला उपदेश करण्याचा जो रोल कृष्णाने केलेला आहे तो कृष्ण मला डी एन एस बीमध्ये सांगतो. हायवे क्रॉस करताना आपण एक हात धरतो मोठ्या माणसाचा आणि तो आपल्याला हायवे क्रॉस करायला घेऊन जातो. हायवेच्या मध्यावर आल्यावर तो मुलगा जो असतो ना, तो त्या माणसाचा हात सोडत नाही. आमच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे की आम्हाला बाकीच्या जरी ऑफर्स असल्या बाकीच्या बँकांकडून तरी आम्ही डी एन एस बीचा हात सोडू इच्छित नाही. It will continue till Brisk Chemical continues and I will wholeheartedly recommend D N S B to other customers also and other friends also. Even आता परत एकदा डोंबिवली नागरीला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.